हातीमध्ये महिलांचे सोन्याचे दागिने मंगळसूत्र असेल असे जबरीनं चोरून नेण्याचे काही गुन्हे दाखल होते त्या अनुषंगानं चित्तसर पुनचे सर्व अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पी एस एस सांगळे आणि त्यांची टीम यांनी त्यांच्याकडे मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्याचबरोबर इतर तांत्रिक विश्लेषण करून आ, या गुन्ह्यामधील संशयित आरोपी आशिष सिंग आणि आमित सिंग याला अटक केली आहे त्या अटकेमध्ये पोलीस स्टेशन चितसर कापूरबावडी कासार वडवली नवपाडा खडकपाडा त्याचबरोबर मुंबईतील गोरेगाव पोलीस स्टेशन असे एकूण अकरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्या अनुषंगानं जवळपास आतापर्यंत दहा लाख चौदा हजाराचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि एक जो पाहिजे आरोपी आहे रोहित उर्फ विशाल यास देखील आम्ही अटक करण्याची प्रयत्न करत आहोत अटक आरोपी हे मुळचे राहणारे उत्तर प्रदेश आग्रा येथील आहेत आणि या ठिकाणी त्यांचे काही नातेवाईक वर्तकनगर ना पोलिस हद्दीमध्ये सावरकर नगर येथे राहण्यास आहेत त्या ठिकाणी ते दोन ते तीन महिन्यासाठी येतात आणि मोटरसायकलवर फिरून दोन्ही आरोपी महिलांचे जे स्वराच्या दागिने आहेत ते जबरीने चोरून नेण्याचा प्रयत्न चोरून नेण्याचे गुन्हे करतात सध्या ठाणे पोलीस आयुक्तालयामधील एकूण अकरा गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि चित्तस पुलेशनला जो गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये इतर गुन्ह्यांची उकल झालेली आहे आणि त्या अनुषंगाने पुढील तपास आम्ही करत आहोत त्याचा तपास सुरू आहे गोडबंदर रोड असेल किंवा ठाणे जिल्ह्यामधीलच असतील जिथं जिथं आम्हाला आरोपीचा किंवा संशयित आरोपींचं जे फुटेज प्राप्त करणं होतं त्या अनुषंगाने आम्ही बरेच फुटेज पडताळणी के केलेले आजपर्यंत कष्ट नागरिकांना या निमित्तानं आवाहन करण्यात येते की अशा प्रकारचे कुठे जर गुन्हे होत असतील सोन्याच्या दागिने जबरीन चोरून नेणे किंवा चोरी करणे तर त्या अनुषंगाने नागरिकांनी देखील सगळं राहणे गरजेचं आहे त्याचबरोबर अशा संशयित आरोपींची किंवा संशयितांची जर काही माहिती असेल तर